ओबीसी आरक्षणाबाबत काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांच्या भूमिकेवर कॅबिनेट मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी टीका केली. आधी वडेट्टीवारच म्हणायचे की मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण द्या, मात्र आता ते आपली भूमिका बदलत आहेत. त्यांनी दुटप्पी भूमिका बंद करावी. हैदराबाद गॅझेटचा GR फक्त मराठवाड्यातील 4 जिल्ह्यांसाठी लागू आहे, मात्र वडेट्टीवार राज्यभर लागू असल्याचा प्रचार करत असल्याचा आरोपही बावनकुळेंनी केला.
कुठल्याही अधिकाऱ्यांनी, कुठल्याही प्रांताधिकाऱ्यांनी किंवा तो जो तहसीलदार आहे त्यांनी त्यांची जबाबदारी फिक्स होणार आहे. खोटं सर्टिफिकेट दिलं तर त्या ठिकाणी त्या हैदराबाद गॅजेटच्या माध्यमातून हैदराबाद गॅजेटमधला कुणबी समाज या ठिकाणी तेवढाच त्या ठिकाणी या 2 सप्टेंबरचा GRचा संदर्भ आहे. पण वडेट्टीवार आणि जे काही लोक आहेत हे जणू हे दाखवतात आहे की 2 सप्टेंबरचा GR राज्यभराकरता आहे. तो GR केवळ 4 जिल्ह्याकरता आहे. तो GR केवळ हैदराबाद गॅजेटच्या पुरता त्या ठिकाणी तो GRचा अर्थ आहे.
नागपुरातल्या हिंगणा विधानसभा मतदारसंघात मतदार यादीशी संबंधित एक वाद समोर आलाय. या प्रकरणावर विरोधकांच्या भूमिकेबाबत बावनकुळेंनी शंका व्यक्त केली. चुकीच्या मतदार यादीतून निवडणूक होऊ नये हीच आमची भूमिका आहे, मात्र यावर शंका का घेण्यात आली नाही असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला.
मतदार यादीवर आक्षेप घेणे हा प्रत्येकाचा अधिकार आहे आणि काँग्रेसनी आणि उबाठाच्या लोकांनी तर आधी केलं पाहिजे, कारण त्यांना मग डाऊट येते आमचा मतं चोरले म्हणून. त्यांनी आताच मतदार यादी चेक करून घेतल्या पाहिजे. उद्याचा मतदार यादी प्रकाशित होताना चुकीची मतदार यादी प्रकाशित होऊ नये ही भारतीय जनता पार्टीची भूमिका आहे. आमचे बूथ लेवल एजंट हे या ठिकाणी चुकीच्या मतदार यादीवर आमचे आक्षेप घेतलेले आहे. आमच्याही त्या ठिकाणी काही ठिकाणी आम्ही आक्षेप टाकलेले आहे. त्यामुळं चुकीच्या मतदार यादीवर निवडणुका होऊ नये ही आमची भूमिका आहे आणि जर झालं असेल तर ते प्रशासनाने दुरुस्त केलं पाहिजे.